दानोळी परिसरातील भाजीपाला वाहतूकदार शेतकरी संपात सहभागी. दानोळी परिसर हा भाजीपाला उत्पादन परिसर आहे, त्यामुळे भाजीपाला वाहतूकदारांची संख्या मोठी आहे. या भाजीपाला वाहतूकदारांनी शेतकरी संपाला पाठिंबा दिला आहे. दानोळी परिसरातील भाजीपाला वाहतूकदारांनी शेतकरी संपाला जाहीर पाठिंबा दिला. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्याशिवाय भाजीपाला वाहतूक करणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा गाड्या बंद ठेवू, असा इशारा रुपेश होगले यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.
माझं नाव रुपेश होगले. मी दानोळी ते कोल्हापूर भाजीपाला सर्व्हिस करतो. 1 जूनपासून शेतकरी संपावर गेल्यामुळे आम्ही भाजीपाला वाहतूक बंद केली आहे. त्याचं कारण की आम्ही ह्या संपात सहभागी झालो आहोत.